समस्त जन कल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरु ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु. गीता सुगीता कर्तव्या निमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता.
हरिओम. श्रीमद्भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातील आपण काल 66व्या श्लोकापर्यंत सारांश पाहिला होता आणि हा 66वा श्लोक चरम श्लोक समजला जातो आणि ज्यामध्ये भगवंत सांगतात की तू बिलकुल शोक करू नको आणि मी सगळी काळजी घेईन, तुझ्या हातून काय घडलं आहे काय नाही. कधी कधी आपल्याला वाटतं की मी काहीच साधना केली नाही आतापर्यंत, माझं कसं होईल. तर आणि काही चुका पण होतात आपल्याकडून. तर भगवान म्हणतात की तू सगळं काही सोडून दे, इतर जे धर्म आहेत ते, की एक क्षत्रिय म्हणून धर्म, एक पिता म्हणून धर्म, एक पुत्र म्हणून धर्म, एक पती म्हणून धर्म, एक भाऊ म्हणून धर्म, तर हे सगळ्या आपली जी कर्तव्य आहेत त्यामध्ये पण कधी कधी आपली थोडी कमी जास्त होऊन जातं. आपण जे करायला पाहिजे ते करत नाही किंवा नको ते करतो, तर ते पण एक खंत मनामध्ये असते. तर तू ते काही चिंता नको करू, तू फक्त एक माझं स्मरण कर, माझ्यावरच तू भक्ती ठेव तुझी आणि तू मला पूर्णपणे शरणी माझा आश्रय घे. आणि आपण गेल्या वेळी बघितलं होतं की जसं सांगतात की सोनं सांगेल अलंकाराला, अलंकार सोन्याचाच आहे वास्तविक, पण सोनं सांगेल की तू तुझं रूपनाम विसरून जा, तू सोनंच आहेस. एखादी लाट आहे, एखादा बिंदू आहे, तो पाण्याचा आहे, पाणीच येते, पण तरी तो स्वतःला वेगळं समजतो आणि त्यामुळे घाबरत असतो की बापरे मी मरून जाईल, माझं अस्तित्व नाहीसं होईल. पण पाणी सांगतं की तू ये फक्त माझ्याकडे, तू संपूर्ण सागर बनून जाशील, तू कायम राहशील तिथे. तर एखादी लाट पण जी आहे ती पाण्याचीच आहे, तर ती पाण्यामध्येच असते. फक्त नाम आणि रूप, लाट हे नाव सोडलं, तरंग लहेर हे नाव सोडलं आणि आकार सोडला तो की ती जलच आहे तत्वतः, ते भगवान सांगतात. आता इथून पुढे 67व्या श्लोकापासून फलश्रुती जी आहे ती सुरू होते. भगवान म्हणतात की जो कोणी तपश्चर्या करत नाही, आपली इंद्रिय मन हे एकाग्र करत नाही, त्याचप्रमाणे त्याची ऐकायची इच्छा नाही आणि त्याची सेवा करण्याची इच्छा नाही, आणि जो माझ्यामध्ये दोष बघतो, माझी निंदा करतो, मला नावं ठेवतो, टीका करतो देवाला, धर्माला, संतांना, शास्त्राला, तर मग त्याला तू सांगू नको हे तत्त्वज्ञान जे आहे ते, कारण त्याला काही त्याचा उपयोग नाही. तो ते आणखीन उलट्याच कारणासाठी वापरेल, अजून निंदा करण्यासाठी. नंतर मग जो कोणी माझा भक्त आहे हां, तर त्याला मात्र हे अवश्य सांग. तर असं जर का केलं तर मग त्यांनी माझी पूजा केली, मला त्यांनी खुश केलं असं होईल आणि तो मलाच येऊन मिळेल, ह्याच्यात काही शंका नाही. एवढंच नाही तर तो मला अतिशय आवडतो. कोण? जो कोणी गीतेचा प्रचार प्रसार करतो, स्वतः शिकतो आणि दुसऱ्यांना शिकवतो, तर त्याच्यावर नेहमी माझी कृपा राहते, आशीर्वाद राहतो. आणि जे कोणी खूप जास्त समजलं पण नाही पण तरी अभ्यास करतात याचा, तर त्यांनी जणू काही माझ्यासाठी मोठा यज्ञ केला, एक मोठी माझ्यासाठी पूजा केली असं मी समजेल आणि त्यांना तेवढं पुण्य मिळेल. तर मोठ्या यज्ञासाठी तर खूप कष्ट, वेळ, पैसा लागेल, पण अभ्यास तर सहज करू शकतो आपण. <coughs> आणि समजा <coughs> त्याला समजलं नाही तरी त्यांनी केवळ ऐकलंय ना, तरी नुसतं ऐकण्याचं जरी काम केलंय तर त्यांनी सुद्धा त्याला चांगले लोक मिळतील, चांगलं सुख मिळेल पुढे आणि त्याची प्रगती होत राहील. काय अर्जुना, हे तू सगळं नीट ऐकलंस का? मी सांगितलेलं लक्ष देऊन समजलं का तुला? त्याच्यामुळे तुझं अज्ञान दूर गेलं का? जो गोंधळ तुझ्या मनात होता की मला हे युद्ध नको, ते नष्ट झालं का? अर्जुन म्हणतो की भगवान, निश्चितपणे <coughs> माझा मोह, माझं अज्ञान नष्ट झालेलं आहे. मला माझ्या स्वरूपाची ओळख झालेली आहे आणि हे सगळं तुमच्या प्रसादामुळे घडलं. तुम्ही मला हे ज्ञान दिलेत म्हणून हे घडलं. आता मी स्थिर आहे माझ्या ठिकाणी. माझी जीवनात भूमिका काय आणि त्या भूमिकेप्रमाणे आलेलं कर्तव्य काय, या दोन्ही गोष्टी मला निश्चित माहिती आहेत. आता माझ्या मनात काहीही संदेह, शंका किंवा संशय नाही. आता मी तुम्ही जे सांगाल, तुम्ही जो सल्ला देईल तसं करेन, असं तो एकदम स्पष्टपणे सांगतो भगवंतांना. आता हा गीतेचा जो संवाद आहे कृष्ण आणि अर्जुनांचा, तो इथे संपतो. मग संजय म्हणतात, संजय हे सगळं धृतराष्ट्राला सांगत आहेत. संजय म्हणतात की अशा प्रकारे मी हे वासुदेव, की जे वसुदेवांचे पुत्र वासुदेव, त्यांचा आणि अर्जुनाचा हा संवाद मी ऐकला. हे दोघंही मोठे महात्मा म्हणजे सर्वसमावेशक बुद्धीचे, सगळ्यांना सांभाळून घेणारे, सगळ्यांना आपलंसं करणारे असे आहेत, सगळ्यांच्या कल्याणासाठी विचार करणारे असे आहेत. आणि म्हणून हा त्यांचा जो संवाद आहे, बघा खूप लोक एकमेकांशी बोलतात पण ते सगळे संवाद असे थोडे हजारो वर्ष टिकतात. हा विशेष संवाद आहे कारण तो सगळ्यांच्या हितासाठी आहे, म्हणून तो आतापर्यंत टिकला आहे. तर हा अद्भुत असा संवाद, अंगावर रोमांच उभा करणारा, कारण आपण स्वतः आपल्याला काय समजतो, एक क्षुल्लक असं किरकोळ जीव, पण खरं तुम्ही ब्रह्म आहात, ते चैतन्य आहात, ते नित्य निरंतर असणारं अस्तित्व तुम्ही आहात, हे सगळं आपल्याला सांगतं. म्हणून हा महान असा संवाद आहे. तो मी वेदव्यासांच्या कृपेने ऐकला. त्यांनी मला शक्ती दिली की तुला ह्या रणभूमीवर जिथे जवळजवळ 40 लाखांची सेना आहे, 40 लाख म्हणजे तुम्ही विचार करा, आता कुंभमेळ्यामध्ये किती लोक आले होते, तर त्याप्रमाणे 40 लाखांची ती सेना आहे. तर मला कुठेही काहीही कोणी बोललेलं ऐकू येईल, समजेल, असं त्यांनी मला वेदव्यासांनी ती शक्ती दिली, म्हणून मी हे ऐकू शकलो. तर हे अतिशय सूक्ष्म असं तत्त्वज्ञान आहे आणि म्हणूनच अतिशय गुप्त असं तत्त्वज्ञान आहे, रहस्यमय. तर संपूर्ण योगांचे जे ईश्वर ते श्रीकृष्ण साक्षात बोलतात असं हे तत्त्वज्ञान मी ऐकलं. आणि हे राजन धृतराष्ट्रा, ते जे त्यांचं विश्वरूप दर्शन मी बघितलं 11व्या अध्यायात सांगितलेले इथे, तर सगळीकडे ते एकदम प्रचंड तेजस्वी अग्नीच्या ज्वालेसारखे आहेत आणि संपूर्ण दिशा व्यापून राहिलेले आहेत आणि त्यामध्ये सगळं सैन्य वगैरे चाललं आहे. ही पृथ्वी, संपूर्ण ग्रह त्यांच्यामध्ये स्थित आहेत. असं जे विश्वरूप दर्शन मी पाहिलं ते म्हणजे खूपच आश्चर्यकारक होतं. अजून मला ते स्पष्ट आठवतं आहे, संजय म्हणतात धृतराष्ट्रांना. आणि म्हणून मला अजूनही पुन्हा पुन्हा आनंदाचे उमाळे येत आहेत, आनंदाचे आवेग येत आहेत. आता हे संजयचं सांगण्याचा हेतू हा पण आहे की धृतराष्ट्राला जरी डोळे नाही आहेत पण तो कमीत कमी ऐकून तो कल्पना करेल की असे भगवान सर्वव्यापक आहेत, म्हणून मग ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाशी आपण वैर कशाला करायचं, दुश्मनी कशाला करायची, निश्चितपणे तेच जिंकतील, अजून तरी आपण युद्ध थांबवावं, ही जीवहानी थांबवावी, असा हेतू आहे संजयचा. तर तो सांगतो. नंतर मग म्हणतात शेवटी त्यांनी निर्वाणीचं धृतराष्ट्रांना सांगितलं की ज्या पक्षामध्ये हे भगवान आहेत कृष्ण, ज्या पक्षामध्ये त्यांच्या आज्ञेबरहुकूम वागणारा अर्जुन आहे, ते सांगतील ते काहीही करणारा अर्जुन आहे. आता इथे म्हटलं करिष्ये वचनम तव, तर त्याच पक्षामध्ये विजय मिळणार, तिथेच ऐश्वर्य येणार, तिथेच संपूर्ण विशेष चांगल्या महान अशा गोष्टी घडणार. आणि त्यांचं जे धोरण असेल, त्यांचा जो विचार असेल तो पक्का ठाम आणि असं संपूर्ण खूप दिवस चालणारा असा असणार, असा चंचल बदलणारासारखा विचार नाही त्यांचा. तर त्यामुळे अशा प्रकारे तुला जर का पाहिजे असेल तर तू पण हे युद्ध थांबवून घे, असं थोडक्यात त्यांनी सांगितलं. श्री महाभारतामध्ये नेहमी यतो कृष्णस्ततो धर्मः यतो धर्मस्ततो जयः असं वाक्य येतं. ज्या पक्षात कृष्ण आहे तिथे धर्म आहे, ज्या पक्षात धर्म आहे तिथे जय आहे. आणि आणखीन एक वाक्य येतं, यतो धर्मस्ततो कृष्णः यतो कृष्णस्ततो जयः. जिथे चांगुलपणा आहे, जिथे कर्तव्य पालन आहे, जिथे सद्गुण आहेत, जिथे नियमांना अनुसरून चालण्याची वृत्ती आहे, तर तिथे कृष्ण आहेत. कारण भगवंतांना अशी लोकं आवडतात की जे व्यवस्थित आपापली कामं करतात. तर मग आणि तिथे कृष्ण जे आहेत तिथे जय वगैरे पण आहे. तर हे दोन्ही वाक्य, आता ही संपूर्ण गीता जी आहे ती महाभारताचाच भाग आहे, तर हे दोन्ही वाक्य तिथे येत असतात. आणि मग शेवटी आपण पुष्पिका वाक्य पाहिलं की जिथं भगवंतांनी सांगितलं की हा 18वा अध्याय, ज्याला कळसाध्याय म्हणतात, संपूर्ण गीता मंदिर आणि त्याचा हा कळस म्हणजे 18वा अध्याय, तर तो इथे पूर्ण होतो. आणि त्याच्यामध्ये संन्यास करून मोक्ष कसा मिळवायचा ते सांगितलेलं आहे. संन्यास करून कशाचा सांगितलं आहे संन्यास करायला? कर्म फल आसक्ती, म्हणजे मी जे करतोय त्याचा आग्रह जो आहे त्याचं असं फळ मिळावं हे व्हावं, उद्देश जो आहे तो एवढा असा आसक्तीचा नसावा. तर ह्याचा फक्त आपण त्याग करायचा आहे आणि ते कर्म एक देवाची पूजा म्हणून अर्पण करायचं आहे. तर असा जो जिथे संन्यास सांगितला आहे तर आणि त्याद्वारे तुम्हाला कर्माचं बंधन पडणार नाही, त्या बंधनातून, दुःखातून, भीतीतून मुक्तता म्हणजे मोक्ष. तर हे त्यांनी विशेष करून सांगितलं. अशी ही ब्रह्मविद्या, योगशास्त्र जी की श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादाच्या रूपाने झालेली आहे, असं हे ज्ञान, उपनिषद म्हणजे ज्ञान विद्या, त्याला श्रीमद भगवद्गीता असं म्हणतात, तर ते पूर्ण झालेलं आहे. हा आपण थोडक्यात याचा सारांश जो आहे तो पाहिलेला आहे. आता उद्या तुम्ही जे काही आपल्याला समजलं तर ते थोडंसं इथे सांगून द्याल, तर त्याप्रमाणे आपापलं हे सगळं घेऊन या तुम्ही. मग पुढे आपण चालू ठेवू आपला अभ्यास अजून.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम श्री कृष्णार्पणमस्तु.